आणखीन किती बळी गेल्यावर राजवाड येथे स्पीड ब्रेकर घालणार असल्याचे स्थानिकांचे म्हणणे. गोवा बेळगाव महामार्गावरील राजवाड गवळीवाडा येथे गेल्या महिन्याभरात अनेक अपघात होऊन नुकताच झालेला रस्ता क्रॉस करताना अपघातात एक मुलीचाही मृत्यू झाला असून आणखीन किती बळी गेल्यावर संबंधित खाते या ठिकाणी स्पीड ब्रेकर घालणार असे बोल येथील गवळी समाज करत आहेत. तरी या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूने अनेक घरे असून सध्या या मार्गावर रस्ता झाल्याने सुसाट वेगाने वाहने ये जा करतात. तर शाळकरी मुलांना रस्ता ओलांडताना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागत आहे. तर चार दिवसापूर्वीच एक सोळा वर्षीय मुलगी रस्ता ओलांडताना गाडीने ठोकरल्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर यापूर्वीही आणखीन एक मुलीलाही मार्गावरून जाणाऱ्या वाहनाने ठोकरल्याने सदर मुलगी ही गंभीर जखमी झाली होती. तर या मार्गावर यापूर्वीही अनेक वाहनांनी ठोकरल्याने घातक अपघाताचे प्रमाण जास्ती झाले आहेत. तर अखेर राजवाड येथील स्थानिक एकत्र महामार्गावर जमून आता तरी संबंधित खात्याने या मार्गावर स्पीड ब्रेकर घालण्याची मागणी केली आहे. Samarth Wartaच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
राजवाड आणि राजवाड गोळवाडा मिळून मुलं जवळजवळ सत्तर आहे. इकडे जवळजवळ आसपास दोन किलोमीटर लांब स्टेट रोड आहे आणि जवळ हायवे आहे, नॅशनल हायवे. कमीत कमी शंभर स्पीडने गाड्या येतात. मुलांना लय प्रॉब्लेम आहे. इथं स्पीड ब्रेकरची अर्जंट गरज आहे. आम्ही सगळे गावकरी मिळून या स्पीड ब्रेकरची अर्जंट गरज असेल म्हणून आम्हाला स्पीड ब्रेकर इथं घालून घ्या द्यायचं म्हणून सांगून आम्ही मागणी करत आहे सगळ्या.
आपणास कळून येते की रविवारी साडेबारा वाजता सुमारास एक मोठा ॲक्सिडंट झालं इथं आणि मोठमोठे ॲक्सिडंट होत आहेत. गो गोरं जनावरं सगळ्यांचे आता या पंधरा दिवसात पंधरा दिवसात दोन ॲक्सिडंट झालेले आहेत. एक गायचं पण झाले, एक म्हशीचं पण झाले आणि आता एक रविवारी मुलगीचं झालं. तिचं नाव सावी रामू जंगले. ते आई आईचं नाव जनी रामू जंगले. हे रोडवरनं साईडवरनं जात होते, तर एक कार पाठमागणी येऊन गाडी number K zero one M G six two five seven या गाडीने पाठमागून टक्कर मारली. ती वीस फूट दूर जाऊन दरीत पडली आणि तिला विजय हॉस्पिटलला जाऊन ॲडमिट केलो आम्ही. तिथंच ती निधन झाली. मग निधन झाले तर काय आहे?